आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. सन्माननीय अध्यक्ष, उच्च गुरुजन वर्ग, कार्यक्रमात उपस्थित मान्यवर व इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, महाराष्ट्राच्या मातीचा मानबिंदू, स्वराज्य संस्थापक, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराजांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांनाही पाझर फुटेल, डोंगर माथ्यांनाही घाम फुटेल, झाडे झुडपेही शहारतील, विशाल नभालाही त्याच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, ज्याला कितीही विशेषणे लावले तरी कमीच पडतील असा आदर्श राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शब्दही पडतीय पुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडतीय पुरे अशी शिवरायांची कीर्ती, राजा शोभून दिसतो जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती, राजा शोभून दिसतो जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1603 हा सोन्याची दिवस. अशा या मंगलक्षणी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर एक सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सगळीकडे तोफांचा कडकडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, साऱ्या आसमंतात आनंदाची उधळण झाली. सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात तलवार घेऊन शत्रूवर गरजला. महाराष्ट्रात असा एकच छत्रपती होऊन गेला, महाराष्ट्रात असा एकच छत्रपती होऊन गेला. शिवराय लहानपणापासूनच हुशार व कुशाग्र बुद्धीचे होते. माता जिजाऊंनी त्यांना उत्तम संस्कार व शिकवण दिली, तर शहाजीराजे भोसलेंनी त्यांना शौर्याचा वारसा मिळवून दिला. दादाजी कोंडदेवांनी त्यांना युद्धकला व नीतिशास्त्र शिकवले. माता जिजाऊ त्यांना लहानपणापासूनच रामायण, महाभारत यांसारख्या पराक्रमाच्या गोष्टी सांगत. त्यामुळे शिवरायांच्या अंगी लहानपणीच पराक्रम व प्रजादक्षता हे गुण अंगी आले. बाल शिवाजीने बालवयातच स्वराज्य स्थापन करण्याचे अवघड स्वप्न पाहिले. शिवरायांनी जीवाला जीव लावणाऱ्या मावळ्यांसोबत रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन गुलामगिरी नष्ट करून हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची शपथ घेतली. त्यावेळी सर्वत्र गुलामगिरी होती. आदिलशाही, मुघल, पोर्तुगीज, सिद्धी यांसारख्या सत्ता महाराष्ट्रात हुकूमत गाजवत होत्या. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. एक होता शिवाजी, भीती नव्हती त्यांना जगाची. चिंता नव्हती परिणामांची, कारण साथ होती मावळ्यांची. शिकवण होती जिजाऊंची, त्यांची जात होती मर्द मावळ्या मराठ्यांची. त्यांनी देशात लाट आणली भगव्या झेंड्याची आणि मुहूर्त मेट रवली स्वराज्याची. म्हणूनच म्हणतात जय जिजाऊ, जय शिवराय. शिवरायांच्या स्वराज्य स्थापन करण्याच्या कार्यात अनेक अडथळे आले, पण ते किंचितही मागे सरकले नाही. तानाजी मालुसरे, जीवा महाला, बाजीप्रभू देशपांडे यांसारखे जीवाला जीव लावणारे मावळ्यांसोबत शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. स्वराज्याची प्रतिज्ञा, स्वराज्याचे तोरण बांधले, गडाला पण सिंह गेला, शाहिस्तेखानाची फजिती यांसारख्या अनेक प्रसंगावरून मुत्सद्देगिरीचे महत्त्व पटवून देतात. शिवराय अष्टपैलू सर्वगुण संपन्न व्यक्तिमत्व होते. शिवरायांनी शेतकऱ्यांवर, प्रजेवर अन्याय अत्याचार करणाऱ्या शत्रूंचा बंदोबस्त केला. शेतकऱ्याच्या गवताच्या काडीलाही धक्का लागणार नाही याची ते दक्षता घे. सिंहाची चाल गरुडाची नजर, सिंहाची चाल गरुडाची नजर, शत्रूचा आदर, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, स्त्रियांचा आदर शत्रूचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण, हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. 6 जून 1672 रोजी शिवरायांचा राज्याभिषेक झाला व शिवरायांनी आपली स्वतःची राजमुद्रा तयार केली. प्रदीपचंद्र लेखेय वर्तिष्णु विष्णुवंदिता, प्रदीपचंद्र लेखेय वर्तिष्णु विष्णुवंदिता, सहस्र शिवशैष्य मुद्रा भद्राय राजिते, सहस्र शिवशैष्य मुद्रा भद्राय राजिते. म्हणजे प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे चंद्र जसा कलेकलेने वाढत जातो, तसा साऱ्या आसमंतात वंदनीय ठरतो, तसा शहाजीराजांचा पुत्र शिवाजी ही त्यांची राजमुद्रा लोकहित कल्याण कार्यासाठीच बनवली गेली आहे व ती लोकांच्या कल्याणासाठीच चमकेल. अशा या महान राजांची प्राणज्योत 3 एप्रिल 1680 रोजी मावळली. आपण अशा महान राजांच्या राज्यात जन्म घेतला हे आपले भाग्यच आहे. आपणही शिवरायांचे अपेक्षित गुण अंगीकारले पाहिजे. शेवटी जाता जाता एवढेच म्हणावेसे वाटते, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर, मातीच्या कणावर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. अशा या महान राजाला माझा कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र.